महिलेच्या नाल्यात पडून एक दुर्दैवी मृत्यू झाला आहे. कधीची घटना आहे, काय सांगा?
रात्री ते नऊच्या सुमारासची ही घटना आहे. ती रस्ता क्रॉस करून या ठिकाणी येत होती, तर तिला वाटलं की त्या साईडला पाणी संपल्या कारणामुळे ती या भागांना रस्ता मोकळा असल्यामुळे या ठिकाणी येत होती. तर तिथनं पाय घसरून त्या नालेमध्ये ते पडले. महिला पडल्यानंतर ते इकडनं हा पूर्ण मोठा गटर आहे, तो हा पूर्ण वाह वाहत वाहत या ठिकाणी ती महिला गेलेली आहे. मग आम्ही पोलीस प्रशासनाला आणि फायर ब्रिगेडांना फोन करून सांगितलं की अशी अशी महिला या ठिकाणी अ, या गटरमध्ये पडलेली आहे. तर अकरा स अकरा एका तासानंतर ना ते फायर ब्रिगेडवाले आणि पोलीस प्रशासन या ठिकाणी आले. नंतर ना साडे अकरा वाजता वगैरे त्यांना इथनं म्हणजे अ, नाल्यातनं काढण्यात आलं आणि कूपर हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आलं त्यांना.